नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण अतिशय पौष्टिक गव्हाच्या पिठापासून बनवले जाणारे अगदी मऊसूद लाडू बनवणार आहोत. केसांपासून नखांपर्यंत सर्व आजारांवर रामबाण उपाय म्हणजे हा एक लाडू. दररोज सकाळी एक लाडू खाल्ल्याने आपली इम्युनिटी खूप स्ट्रॉंग होते आणि सोबतच शरीरासाठी पण खूप आरोग्यदायक ठरते. आणि विशेष म्हणजे हे लाडू बिना पाकाचे असल्यामुळे 1 ते 2 महिने आरामशीर टिकतात. चला तर मग हे लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी काजू घेतलेत, नंतर इथे एक वाटी किसलेलं खोबरं घेतलंय, त्याचसोबत इथे अर्धी वाटी बदामही घेतले आहेत. सोबतच मी इथे बरोबर 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय. नंतर इथे 1 वाटी गूळ घेतलाय, त्याला असं बारीक पातळ कापून घेतलेलं आहे. सोबतच 6 ते 7 खजूर घेतलेत, काळे खजूर घेतलेत, त्याच्या अशा बिया काढून घेतल्या आहेत. नंतर इथे मी 1 चमचाभर मगज घेतले, 1 चमचाभर खसखस घेतली आणि 25 ग्रॅम इथे डिंक घेतलाय. आता हे झालं वाटीचं प्रमाण. आता मी वजनी प्रमाणही सांगून देते. तर इथे काजू, किसलेलं खोबरं, बदाम आणि काळे खजूर हे चारही 50-50 ग्रॅम आहे. ड्राय फ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे दुसरे कोणतेही घालू शकताय आणि आवडीनुसार कमी व जास्त करू शकताय. इथे मी गव्हाचं पीठ 150 ग्रॅम घेतलंय आणि 150 ग्रॅम इथे गुळाचं पण प्रमाण घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील तर तुम्ही इथे याचं प्रमाण डबल घेऊ शकता. आता आपण लाडूचं साहित्य भाजून घेऊया. तर त्यासाठी इथे मी मध्यम आचेवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला काजू भाजून घ्यायचे. तर पहिले काजू टाकून घेऊया. नंतर त्यामध्ये 2 चमचे तूप सोडायचे. तुपामध्ये आपल्याला हलकासा काजूला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि काजू भाजताना आपल्याला गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. मिनिटभरातच आपल्या काजूला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. काजू काढून झाले की आपल्याला तशाच पद्धतीने बदाम सतत हलवत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बदामही आपले भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. आता यामध्ये खसखस घालायची आहे. खसखस आपल्याला 10 ते 15 सेकंदासाठी अशीच भाजून घ्यायची आहे. एक 10 सेकंद मंद आचेवरती खसखस भाजून झाली की त्यामध्येच आपल्याला आता खोबरं घालायचं आहे. आणि खोबरं आपल्याला लक्षात ठेवा मंद आचेवरतीच भाजायचं आहे, कारण मोठ्या गॅसवर जर खोबरं भाजलं तर खोबरं पटकन करपतं, म्हणून गॅस इथे कमीच ठेवा. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला खोबरं सतत हलवत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं खोबरं करपत नाही आणि त्याला एकसारखा सोनेरी रंग येतो. साधारण 1 ते 1.5 मिनिटातच आपलं इथं खोबरं छान खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता लगेचच आपण एका ताटामध्ये हे खोबरं काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचंय.
तूप चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक तुपामध्ये घातल्यावरती चांगलं याला असं मस्त फुटू द्यायचं आहे, चांगलं मधून पूर्णपणे हा तळला गेला पाहिजे. तर आपल्याला याचा असं उलटपालट करायचं म्हणजे आपला डिंक छान असा तळला जातो. डिंक तळायच्या वेळेस आपल्याला गॅस इथे मध्यम ठेवायचा आहे. डिंक छान तळून झाला की आता आपल्याला याला काढून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये आपल्याला जे आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं होतं ना ते आपल्याला घालायचं आहे आणि याला छान असं मंद आचेवरती भाजायचं आहे. गव्हाचं पीठ भाजत असताना आपल्याला इथे गॅस कमीच ठेवायचा आहे आणि सतत हलवत भाजत राहायचं आहे, म्हणजे आपलं पीठ एकसारखं भाजलं जातं. 1 ते 2 मिनिटांमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ भाजून झालं की त्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि परत याला एकदा मंद आचेवरती भाजायला सुरुवात करायची. तर तुम्ही इथे बघू शकता 5 ते 6 मिनिटांमध्ये छान असा गव्हाच्या पिठाला आपल्याला मस्त खरपूस भाजलं गेलं आहे आणि हलकासा सोनेरी रंग पण आलेला आहे. तर आता आपलं इथे गव्हाचं पीठ छान भाजलं गेलंय. आता काय करायचं, आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे मगज घेतलेले होते ना आपण ते आपल्याला यामध्ये घालायचे, म्हणजे गरम पिठामध्ये ते पण छान असे कुरकुरीत होतील. आता मी इथे 2 चमचे मेथी पावडर आदल्याच दिवशी तुपामध्ये भिजत घातलेली होती, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला मेथी आवडत नसेल तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण मेथी आपल्या शरीराला ऊर्जा देते आणि आपल्या शरीरासाठी फायदेशीर पण ठरते. आता भाजलेलं पीठही ज्या ताटामध्ये आपण साहित्य काढलेले होते त्याच ताटामध्ये आपण काढून घेऊया. आता या खजूरचे ना आपल्याला असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर बदाम मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे, कारण बदाम आणि काजू दोन्ही एकत्र आपल्याला काढायचे नाहीत, कारण काजूची पावडर लवकर बारीक होते, त्यामुळे आपल्याला पहिले बदाम जाडसर काढून घ्यायचे आहेत. आता अशी इथे बदामची जाडसर पावडर काढून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला काजूही बारीक करून घ्यायचे आहेत. आता काजूची ही पावडर अशी जाडसर काढून झालेली आहे, आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. आता हे सर्व साहित्य ताटामध्ये काढून झाल्यानंतर जो आपण डिंक तळून घेतला होता ना तो डिंक असा हाताने आपल्याला बारीक चुरून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडनं चुरला जात नसेल तर तुम्ही थोडा मिक्सरमधून काढला तरीही चालेल. आता डिंक इथे व्यवस्थित चुरून झालेला आहे. आता आपण जे खजूरचे बारीक काप करून घेतलेले होते ना ते आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता हे सर्व साहित्य हाताने व्यवस्थित कुस्करून याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर असं हाताने मी दाखवते, या पद्धतीने आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे. सर्व मिश्रण एकत्र झालं की आता घालायचं आपल्याला यामध्ये गूळ. आता गूळ घालत असताना लक्षात ठेवा की आपल्याला थोड्याशाच मिश्रणामध्ये आपल्याला हा गूळ मिक्स करायचा आहे, बाकीचे मिश्रण थोडं बाजूला करून द्यायचं. आता हा गूळ आपल्याला मिश्रणामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घ्यायचा, म्हणजे काय होईल, आपल्या ज्या गुळामध्ये ज्या आठोळ्या असतील ना त्या पण मोडतील आणि एकजीव होऊन जाईल. तर एकदाच याला फिरवून घ्यायचंय फक्त. आता हे मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचंय.
आणि दोन्ही हाताने याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय. मी दाखवते अशा पद्धतीने. आता थोड्याच वेळात तुम्ही इथे बघू शकता आपलं मिश्रण पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. आता हे तुम्हाला मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल, पण आपण जसं जसं लाडू बांधत जाऊ ना तसं तसं त्याला तेल सुटतं. आता हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. तर तुम्हाला जेवढ्या मोठ्या आकाराचा लाडू बांधायचा असेल तेवढा तुम्ही बांधू शकता. तर मी छोट्याच आकाराचे लाडू इथे बांधतीये. तर हे बघा, तुम्हाला दाखवते असं आपल्याला दाबून बांधायचंय व्यवस्थित. आता इथे लाडू आपला मस्त गोल गरगरीत बांधला गेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि लाडूचा रंग तर बघा अगदी सुरेख दिसतोय. लाडूच्या रंगावरूनच कळतंय की आपली लाडूची भाजणी एकदम परफेक्ट झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू केले ना तर तुमचे लाडू कधीच बिघडणार नाहीत. चला तर मग अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेऊयात. तर अशा पद्धतीने आज आपण सर्वात पौष्टिक आणि एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे लाडू कसे बनवायचे ते बघितले. आता यातला एक लाडू तुम्हाला मी तोडूनही दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज हलक्या हाताने तोडला तरी हा लाडू तुटतोय, म्हणजे एवढे मऊसूत हे लाडू झालेले आहेत. दररोज सकाळी फक्त हा एक लाडू खाल्ल्याने आपल्याला आपली इम्युनिटी खूप स्ट्रॉंग होते, अशक्तपणाही जाणवत नाही आणि सर्व आजारांपासून आपल्याला दूर ठेवते. तर ही लाडूची recipe तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.